नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी अनेकजण कोल्ड्रिंक्सकडे धाव घेतात, पण बाजारात मिळणाऱ्या कोल्ड्रिंकपेक्षा कितीतरी पटींनी चांगला आणि नैसर्गिक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, तो म्हणजे usacha ras. होय, हा रस फक्त गोड आणि थंडगार नसून आपल्या शरीरासाठी अमृतासारखा आहे. usacha ras म्हणजे एक गोडसर, थंडावा देणारे आणि त्वरित ऊर्जा देणारे पेय असून हे ताज्या ऊसापासून काढले जाते, ज्यामध्ये नैसर्गिक साखर, ग्लुकोज, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट आणि इतर जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. चला आज जाणून घेऊयात usacha ras पिण्याचे जबरदस्त फायदे. मित्रांनो, आपल्याकडे एकदम कडक उन्हाळा असतो आणि त्यामुळे आपल्याला सतत घाम येतो. उष्णतेमध्ये शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होण्याचा धोका असतो. पण मित्रांनो, usacha ras पाणी, ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्सचा उत्तम स्रोत आहे. यामुळे आपले शरीर हायड्रेटेड राहते आणि एनर्जी टिकून राहते. उन्हाळ्यात रोज एक ग्लास usacha ras पिणे ही खूप चांगली सवय आहे. उन्हाळ्यात अनेकांना डोळ्यांची आग, अंगातील पाणी कमी होणे आणि उष्माघाताचा त्रास होतो. usacha ras शरीरातील तापमान नियंत्रित ठेवतो आणि तुम्हाला उन्हाच्या तडाख्यापासून सुरक्षित ठेवतो. जर उन्हाळ्यात तुम्हाला थकवा येत असेल, सतत घाम येत असेल, तर usacha ras प्या आणि शरीराला थंडावा द्या. मित्रांनो, जर तुम्ही दिवसभर भरपूर पाणी पित नसाल आणि वारंवार तहान लागत असेल, तर usacha ras पिल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते. उसाच्या रसामुळे शरीर हायड्रेटेड राहते आणि डिहायड्रेशनमुळे होणारा थकवा दूर होतो. मंडळी, बऱ्याच जणांना उन्हाळ्यात पचनसंस्थेचा त्रास होत असतो. अपचन, गॅस, बद्धकोष्ठ असे त्रास सुरू होतात. जर तुम्हाला सुद्धा हे त्रास असतील तर usacha ras तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. उसाच्या रसात पादेलोण टाकून पिल्याने हे सर्व त्रास पूर्ण बरे होऊ शकतात, कारण usacha ras नैसर्गिकरित्या पचनशक्ती सुधारतो आणि पोट साफ व्हायला मदत करतो. यामुळे पोटाचे सर्व विकार एकदम कमी होतात. किडनी स्टोन असलेल्या किंवा लघवीला आग होत असलेल्या लोकांसाठी usacha ras अतिशय फायदेशीर आहे. usacha ras हा नैसर्गिक मूत्रवर्धक असल्यामुळे लघवीच्या मार्गाने टॉक्झिन्स बाहेर टाकतो आणि किडनी स्टोन तयार होण्याचा धोका कमी करतो. मंडळी, ज्यांना कोलेस्टेरॉलचा त्रास असतो आणि ज्यांना हृदयाचे आरोग्य चांगले राहावे असे वाटते, त्यांनी usacha ras नियमित प्यायला पाहिजे, कारण usacha ras हा रक्तवाहिन्यांमधील साचलेली घाण बाहेर टाकतो आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. usacha ras त्वचेचे आरोग्य खूप चांगले ठेवतो. जर तुम्हाला चमकदार आणि हेल्दी त्वचा हवी असेल तर usacha ras नेमाने प्यायला पाहिजे, कारण usacha ras रक्तशुद्धीकरण करतो आणि त्वचेला नैसर्गिक उजळपणा देतो.
मंडळी, ज्यांना शरीरात लोह आणि रक्ताची कमी आहे आणि ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस प्यायला पाहिजे, कारण त्यामध्ये भरपूर लोह असते आणि त्यामुळे रक्ताची कमतरता दूर होते. मंडळी, ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी नियमित उसाचा रस पिल्याने शरीरातील पित्त कमी होते. उसाच्या रसात लिंबू आणि पादेलोण टाकून पिल्याने कसलाही पित्ताचा त्रास असेल तर तो त्रास कमी होतो. लिव्हर हा शरीराचा फिल्टर आहे आणि जर लिव्हर कमजोर असेल तर अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. उसाचा रस नैसर्गिकरित्या लिव्हर डिटॉक्स करतो आणि लिव्हरची कार्यक्षमता वाढवतो. ज्या लोकांना कावीळ किंवा लिव्हरशी संबंधित त्रास होतो त्यांच्यासाठी उसाचा रस अमृतासारखा आहे. जॉन्डिस म्हणजेच कावीळ झाल्यावर उसाचा रस लिंबू न टाकता पिल्यावर त्याचा खूप चांगला उपयोग होतो. मित्रांनो, ज्या पुरुषांना लो स्पर्म काउंट असून शुक्राणू संबंधित समस्या असते त्यांनी एक ग्लास उसाच्या रसात ज्वारीच्या दाण्या एवढा चुना टाकून व्यवस्थित मिक्स करून तो रस पिल्यावर शुक्राणू संबंधित समस्या 21 दिवसामध्ये कमी होतात. मंडळी, ज्यांना नाकातून रक्त येणे, लघवीला आग होणे, जळजळ होणे, उन्हाळे लागणे असे प्रकार होतात, तर असे त्रास होणाऱ्यांनी रोज उसाचा रस पिल्याने खूप फायदा होतो. मित्रांनो, उसामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. मित्रांनो, उसाचा रस पिताना कोणती काळजी घ्यायची ते आता आपण पाहूयात. उसाच्या रसामध्ये बर्फ टाकू नये, याच्यामुळे पचन बिघडू शकते. उसाचा रस काढताना आजूबाजूच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या. बाहेर मिळणारा रस स्वच्छ आहे का हे आपण तपासले पाहिजे. उसाचा रस ताजा काढल्या काढल्या लगेच प्यावा. तासनतास ठेवल्यामुळे त्यातील पोषक तत्वे कमी होतात. ज्या लोकांना मधुमेह आहे त्यांनी मर्यादित प्रमाणात उसाचा रस प्यायला पाहिजे. मित्रांनो, आता आपण बघूयात उसाचा रस कधी प्यायला पाहिजे. सकाळी उपाशीपोटी उसाचा रस पिल्याने पचन सुधारते. जेवणाआधी उसाचा रस पिल्याने अन्नपचन सोपे होते. उन्हातून आल्या आल्या उसाचा रस पिल्यावर शरीराला झटपट ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, उन्हाळ्यात फ्रेश राहायचं असेल तर मग बाजारात मिळणाऱ्या कोल्ड्रिंक्सऐवजी नैसर्गिक शुद्ध उसाचा रस प्यायला पाहिजे. याच्यामुळे तब्येत ठणठणीत राहील आणि शरीराला उष्णतेपासून संरक्षण मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.